नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार सतरा सप्टेंबर सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी एवढा झालेला असून त्यापैकी सत्तावन्न पॉईंट सतरा टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून मोजलं गेलेलं आहे. तर उजनी धरणाची एकूण पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट बहात्तर टक्के एवढी झालेली आहे. एक जूनपासून आज तागायत उजनी धरण व परिसरात तीनशे शहाण्णव मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही एक जूनपासून आजपर्यंत चारशे एकतीस पॉईंट तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तास सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी हलक्या प्रतीच्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते. त्याचबरोबर उजनी धरणामधून वीज निर्मितीसाठीही सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, आपल्याला आधीच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा थांबवलेला असून उजनी धरणामधील येणाऱ्या पाण्याच्या आवकनुसार तो कमी किंवा जास्त करण्यात येईल. दर्शको, उजनी धरणाविषयीचे या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.